पुण्यातील Vaishnavi Hagawane प्रकरणानंतर Hunda या प्रथा संदर्भामध्ये अनेक विचार जे आहेत तर ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्या अनुषंगानं जर बघितलं तर अहिल्यानगर शहरामध्ये एक बैठक जी आहे तर ती पार पडली. मराठा समाजाच्या वतीनं खरं तर ही बैठक जी आहे ती घेण्यात आली आणि त्यामध्ये लग्नासंदर्भातल्या आचारसंहिता ज्या आहेत तर त्या सर्व संपूर्ण समाजासमोर ज्या आहेत तर त्या ठेवण्यात आलेल्या आहे. या आचारसंहितेची गरज नेमकं का वाटली या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत या संपूर्ण आचारसंहिता घालून देणारे जे आहेत तर ती सुकाणू समितीचे काही सदस्य, काही युवक युवती नवविवाहित जे आहेत तर ते देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सुरुवातीला आपण धुमाळ सरांकडे. सर, तुम्हाला तर पहिल्यांदा सांगेल की तुम्हाला ही सुरुवात करावी का वाटली नेमकी?
पहिली गोष्ट अशी की पुण्यामध्ये Vaishnavi Hagawane या बाबतीत या मुलींनी आत्महत्या केली आणि जसं कोपर्डीची घटना घडली होती आणि त्यावेळेस अशा घटना याच्या अगोदर खूप घडल्यात, घडण राहणार आहेत, पण ती कोपर्डीच्या घटनेने सर्व समाज एकदम जागृत झाला आणि काहीतरी केलं पाहिजे. तसं ही जी घटना घडली, 2-3 दिवस मी बेचैन झालो की हे फार अवघड आहे आणि दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि म्हणून याच्यावर काहीतरी केलं पाहिजे, पण एकटा नाही करू शकत तिथं. म्हणून म्हटलं याच्यावर मी विचार केला खूप आणि नंतर मग जवळची जी मंडळी आहे, म्हणजे आमच्या नगरचे सुकाणू आपलं याचे सकल मराठांचे जे अध्यक्ष आहेत गाडे पाटील, त्यांच्याशी बोललो, त्याच्यानंतर निमशे सरांशी बोललो, बाकीच्या बऱ्याच आणि वेगवेगळ्या संघटना आहेत नगर जिल्ह्यात, अनेक संघटना आहेत मराठ्यांच्या, तर त्या सगळ्या संघटनाशी बोलल्यानंतर याची गरज जास्त जाणवायला लागली. मग आपण काहीतरी केलं पाहिजे, तर काय करायचं, तर म्हटलं अगोदर आपण एकत्र बसू, याच्यावर चर्चा करू आणि यातून समाजासाठी काहीतरी आपण दिला पाहिजे, विचार दिला पाहिजे, एक नियमावली दिली पाहिजे. आणि मग त्याच्यावरती खूप चर्चा झाली, अनेकांचे अनेक सूचना झाल्या, काही इम्प्लिमेंट करण्यासारख्या आहेत, काही नाहीत. ॲज ऑन टुडे सगळ्याच गोष्टी शक्य नाहीत तिथं. एक जणांनी सांगितलं की तुम्ही असं करा की हे लग्न बंद करून टाका आणि रजिस्टर मॅरेज सुरू करा. मी म्हटलं ठीक आहे, ते चांगलं आहे ते, पण मी कोणाला आपण कंपल्शन नाही करू शकत तिथं. आणि म्हणून यासाठी की आपण जेवढं जेवढं करण्यासारखं शक्य आहे तेवढं आपण करावी, सुरुवात करावी.
नेमकी आचारसंहिता काय काय असणार आहे?
ते आचारसंहितेमध्ये सगळ्यात 2-3 गोष्टी फारच वाईट आहेत, बाकी बऱ्याच आहेत. पण पहिली गोष्ट अशी की लग्न वेळेवर लागत नाही, म्हणजे त्यामुळं अनेक लोकांचा मोठा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, Maratha Samaj हा सगळ्यात मोठा आहे आणि लग्नही मोठे होतात तिथं. आणि मग 11:30चं लग्न जर 2 वाजता असेल तर किती हजारो लोक, यांचा मॅन पॉवर किती व्हायला जातोय, म्हातारे माणसं आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घाम गळतोय, म्हणजे लहान लहान मुलं येतात तिथं, आणि म्हणून वेळेवर लग्न लागलं पाहिजे हे एक आहे. दुसरी गोष्ट अशी की लग्न फार मोठ्या प्रमाणात केले जातात, ती तो देखावा होतो तिथं, म्हणून 100-200 लोकांतच लग्न केलं पाहिजे. ज्यांना खूप मोठं करायचं त्यांनी लग्न छोट्यात करावं आणि ते रिसेप्शन मोठं करावं तिथं. मग तुमच्या सवडीने, नाहीतरी इतर लोक येतात फक्त भेटायला येतात ते सगळं, तर रिसेप्शन केलं तर मोठं केलं तर त्यांनी काय होईल की त्यांनी व्यवस्थित बोलणं होईल, बसणं होईल, जेवणं होईल, सगळं पर्पज सर्व होईल तिथं सगळं. सगळ्यात अवघड प्रश्न जो आहे, जो आता मला असं वाटतं याच्यामधला, तो म्हणजे की प्री वेडिंग.
प्री वेडिंग जी फोटोग्राफी केली जाते, व्हिडिओ केले जातात आणि ते जग जाहीर लग्नाच्या अगोदर जाहीर दाखवले जातात तिथं. हे इतकं वाईट आहे की काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत की एका मुलांनी म्हणजे एकाने प्री वेडिंग केलं आणि अगोदर 15 दिवस केलं आणि नंतर लग्न होण्याच्या अगोदर त्यांचं बिनसलं आणि ते लग्न मोडलं. लग्न मोडल्यानंतर त्या मुलीचं लग्न जिथं जिथं व्हायचं ठरलं तर हा मुलगा त्याला सगळे फोटो दाखवत होता. तो त्या मुलीचं इतकी परेशान झाली, तिचं लग्न व्हायना आता सगळं तिथं. म्हणजे हा काय प्रकार येतो, संस्कार नावाशी राहिले नाहीत ते सगळं तिथं. म्हणजे लग्न हा एक संस्कार आहे, संस्कारासारखं केलं पाहिजे. म्हणून ते प्री वेडिंगवर टोटली बंदी करायची. जर समजा तुम्ही केलं आणि ते जर दाखवायचा प्रयत्न केला तर सगळ्या लोकांनी त्याच्यावर बहिष्कार घालायचा, उठून जायचं ते सगळं तिथं. म्हणजे हा एक महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यामधला तिथं. नंतर मग जेवणावळीवर होणारा खर्च आहे तिथं सगळं. नंतर म्हणजे Hunda सगळ्यात महत्वाचं की हे कशामुळे होतं, हगवण्यांचं कशामुळे, त्यांच्याकडे का पैसे कमी आहेत का? परंतु लालच फार मोठी वाईटची गोष्ट आहे तिथं. म्हणून त्यांनी की 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर हा काय प्रकार आहे नंतरही, म्हणून Hunda देणे हा कायद्याने गुन्हा आहे, पण आपण कायदे थोडे पाळतो तिथं. म्हणून प्रत्येकाने हे पाळलं पाहिजे तिथं की देणं घेणं बंद केलं पाहिजे तिथं. आणि जर समजा केलं तर आपण समाजाने जेवढं करता येईल बहिष्कार टाका किंवा काय काय करता येईल तेवढं ते केलं पाहिजे. हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे, त्या म्हणजे आचारसंहितेमधला महत्वाचा मुद्दा आहे तिथं.
पण सर, आचारसंहिता घालून दिलेली आहे, पण समाज हे स्वीकारेल का, तुम्हाला काय वाटतं?
समाज निश्चित स्वीकारेल, कारण हा प्रश्न जो आहे सर्व समाजातील, विशेषतः मराठा समाजातील नवश्रीमंत आणि राजकीय क्लास जो आहे त्यांच्यामध्ये आहे. बाकी लोक गरिबात तर काहीच नाही, त्यांचा प्रश्न उलटा आहे. आणि जर हा दोन्ही हा क्लास जो असतो, श्रीमंत लोक किंवा राजकीय लोक, जर समाज आपल्या विरुद्ध जात असेल ह्या मुद्द्यावर तर निश्चितपणे ते मागे हटतात. तर एकदा लक्षात आलं की याच्या विरुद्ध वातावरण खूप आहे तर निश्चितपणे ते मागे घेतील. त्या कायदा करायची गरज नाही, फक्त एक तसा सामाजिक उठाव झाला पाहिजे. अनेक लग्नातनं तो प्रोटेस्ट झाला पाहिजे की हे तुम्ही करताय चुकीचं करतात. मी आधी म्हटलं, जर समाज विरोधी जात असाल ते लगेच इतके सेन्सिटिव्ह असतात, ते स्वतःला सुधारून घेतात.
या संदर्भामध्ये आपण सुकन्या समिती देखील नेमलेली आहे, ती नेमकं काम कशा पद्धतीने करेल, काय एकंदरीत?
आता आमचं हे आता प्राथमिक स्वरूपाचं काम आहे. आम्ही साधारणतः 11 लोकांची सुकाणू समिती नेमतो आणि काही इन्व्हायटी बोलवतो. आमचं काम असं आहे की साधारणतः लग्न समारंभामध्ये एकदा ठरल्यानंतर तुम्ही काही जास्त बदल करू शकत नाही. एक मेळावे घेणे, लोकांना जागृत करणे, TV channel असेल किंवा एक मीडिया असेल यामार्फत, आणि याचे दुष्परिणाम काय आहेत, विशेषतः दहाव्याच्या वेळेस इतकी गर्दी करतात की ज्याचा दहावा आहे ते अनेक लोकांना माहीत पण नसते व्यक्तीचं नाव काय ते, पण तिथे येऊन नाव विचारतात आणि त्यामुळे दुःखित कुटुंबाला त्यांच्या नातेवाईकांना भेटता येत नाही.
तर अशा अनेक गोष्टी आहेत की ह्या नव्या गर्दी करण्याच्या मानसिकतेमुळं समाजातील प्रश्न बरेच मागे पडत आहेत. तर मला वाटतं की एकदा वातावरण निर्मिती झाली की हा प्रश्न आपोआपच मार्गी लागेल.
सर, मराठा समाजाच्या वतीनं खरं तर ही बैठक घेण्यात आली होती. मराठा समाजालाच स्पेसिफिकली या समस्यांना तोंड द्यावं लागतं की इतर समाजाला, काय वाटतंय?
समाजामध्ये, मराठा समाजामध्ये हा प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचं कारण एकच आहे की बऱ्याच लोक हे राजकारणामध्ये आहेत, बऱ्याच लोकांची सांपत्तिक स्थिती चांगल्यापैकी आहे आणि ती मंडळी मोठ्या प्रमाणात लग्नासाठी खर्च करतात. पण त्यांनी खर्च केल्यानंतर ते लग्न पाहिल्यानंतर त्या मुलीचे नातेवाईक जे असतात, मावस बहीण असते, आती बहीण असते, चुलत बहीण असते, त्यांनाही असं वाटतं त्यांचं लग्न जमल्यानंतर की आपलं लग्न की अशा मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, चांगलं भव्य दिव्य झालं पाहिजे. आणि मग हे थांबत नाही कुठेच. आणि हे भव्य दिव्य करण्यासाठी म्हणून मग नाईलाजानं त्या मुलीच्या आई वडिलांना कुठून तरी पैसे कर्जाऊ घ्यावे लागतात, शेत जमीन विकावी लागते आणि मग लग्न मोठ्या प्रमाणात केलं जातं. हा जो देखावा केला जातो, या देखाव्यामुळे माणूस कर्जबाजारी तर होतोच, पण अक्षरशः भिकेला लागण्याची परिस्थिती निर्माण होते त्यांची. ही अवस्था टाळणं शक्य आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी आहे की इतर समाजामध्ये सुद्धा असा प्रकार वाढत चाललेला आहे आता. पर्टिक्युलरली तुम्हाला सांगतो मी, वंजारी समाज आहे, माळी समाज आहे, यांच्याकडचे लग्न ज्या वेळेला होतात, जी श्रीमंत आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम करतात. पण त्यांच्यामध्ये सुद्धा काही गरीब आहेत, त्या गरिबांची मात्र परिस्थिती अतिशय भयानक असते. त्यांना असं लग्न मोठ्या प्रमाणात करता येणं शक्य होत नाही आणि मग त्यांना सुद्धा कर्जबाजारी होऊन लग्न करण्याची वेळ येते. आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा मुलामुलींचा संसार सुखाचा झाला तर फार बरं, पण बऱ्याचदा काय होतं की मुलगी सासरी गेल्यानंतर मुलीची आई, मुलीचा भाऊ हे मोबाईलवरती त्यांच्या सतत संपर्कात राहतात आणि हा संपर्क इतका वाढतो की त्या मुलीचा नवऱ्याला असं वाटायला लागतं की माझ्याबरोबर संसार करायचा हिला काही घरातला सगळा माहेरचा सगळं ओढा कायमस्वरूपी आहे. मग माहेरचा ओढा जर कायमस्वरूपी असेल तर त्याच्यातून वाद निर्माण होतात आणि वाद निर्माण झाले की ते लग्न मोडण्यापर्यंत, संसार मोडण्यापर्यंत परिस्थिती जाऊ शकते.
पण जर आपण बघितलं तर आता Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये जर बघितलं तर तिला अनेक समस्या ज्या आहेत त्या सासरच्या मंडळीकडनं होत्या. मग अशा वेळेला या मुलींनी आपल्या माहेरच्यांशी बोललंच पाहिजे ना, मग त्यांच्या अगदी मूलभूत हक्कावरती आपण का जाणताय असं वाटत नाही?
बरोबर आहे, आपण म्हणताय ती गोष्ट खरीच आहे. सासरच्या मंडळींनी जर त्या नवविवाहित मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली, सासूरवास करायला सुरुवात केली आणि जास्तीच्या पैशांची मागणी करायला सुरुवात केली, तर त्या मुलीनं ही गोष्ट आपल्या आईवडिलांना सांगितली पाहिजे. आणि आईवडिलांना सांगितल्यानंतर जर यांच्यामध्ये दुरुस्ती नाही झाली तर मग मात्र त्याच्यावरती कायदेशीर उपाय करणं महत्त्वाचा आहे. कारण तिला व्यक्ती स्वातंत्र्य आहेच, त्या कुटुंबालाही व्यक्ती स्वातंत्र्य आहेच, पण त्याचबरोबर या मुलीला जे स्वातंत्र्य आहे, कायदेशीर हक्क आहे, त्या हक्काचा तिने वापर केला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला माहीत आहे की महिला आयोग आहे, आयोगाकडे तक्रार करू शकते ती. आणि ती तक्रार केल्यानंतर सामाजिक शिवाय समाजातल्या चार माणसांना सांगून त्या सासरच्या मंडळींच्यावरती दबाव आणला जाऊ शकतो आणि ही व्यवस्था करता येणं शक्य असतं. हे जर घडू शकलं तर चांगलीच गोष्ट आहे. याशिवाय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुलगी आणि सासरची मंडळी यांचं काउन्सिलिंग करून तो संसार कसा सुखाचा होईल या दृष्टीनं समाजातल्या काही लोकांनी प्रयत्न करण्याची गरज असते.
सर, आपण बघितलं तर मराठा समाजामध्येच या समस्या आहेत का किंवा इतर समाजात पण आहेत का, काय वाटतं, किंवा मराठा समाजातच या जास्त आहेत का असं वाटतं?
निश्चितपणे मराठा समाज जास्त आहेत आणि समाज जवळजवळ 32% असल्याने ते जास्त स्वरूपात आपल्या दृष्टीस येतात. तथापि समजा ब्राह्मण समाज असेल, आपण जातीचं नाव घेऊ नये, पण ब्राह्मण समाज असेल, त्यांच्यात किती श्रीमंत माणूस असेल तर तितका शो करत नाही. चांगली गोष्ट आहे, किमान किमान संख्येमध्ये ते लग्न किंवा कोणता धार्मिक विधी पार पडतात. इतर जे समाज आहेत बहुजन समाजातले, आपण सो कॉल्ड OBC, त्यात सुद्धा हा प्रकार आहेच. मी आधी म्हटल्याप्रमाणे जे आता नवीन श्रीमंत क्लास चालू झालाय ना, गुंठा मंत्री असतील काही, त्या त्या वर्गामध्ये किंवा इतर मार्गाने खूप पैसे कमवतात, त्यांना आपल्या संपत्तीचं प्रदर्शन करायला आवडतं. आणि आपला एकच मुलगा आहे किंवा एकच मुलगी आहे, संपत्तीचं प्रदर्शन आता नाही करायचं मग कधी करायचं? त्याला पायबंद घालण्याची गरज आहे. पायबंद हे कायद्याने होणार नाही, तो फक्त सामाजिक दडपणानेच होईल, सोशल प्रेशरमुळेच होईल.
सामाजिक दडपणानं हे शक्य होईल असं म्हणतायत, पण हे लोक स्वीकारतील का किंवा त्याचे परिणाम जे आहेत ते उलटे देखील होऊ शकतात असं वाटतं का तुम्हाला, किंवा त्याच्यासाठी आपण काय पर्याय करणार आहोत?
नाही, लोक हा पर्याय अगदी स्वीकारतील. याचं उदाहरण म्हणजे ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस बहुतेक लोकांनी, गरीब लोकांनी अगदी 4 दिवसात लग्न जमवून ते पार पाडलं. कोणालाही फक्त घरातले मुलं म्हणजे घरातले माणसं बोलवले आणि त्यांचं लग्न वगैरे विधी करून ते मोकळलं. काही नातेवाईकांना असं वाटलं की यांनी गपचूप लग्न केलं आम्हाला, पण कोरोनाच्या भीतीमुळं ही जागृती झाली. पण ते नंतर कोरोना संपल्यानंतर परत ते मागचे पाडे पुढं आले ते आणि परत ते प्रथा वाढत गेली ही. आणि याच्यात दुसरं काय होऊ राहिले, सामाजिक प्रश्न इतका गंभीर झाला, मराठा नाही सगळं बहुजन समाजाचा, की आजकाल मुली ज्या आहेत ना त्या कंडिशन टाकतात मुलाला, किंवा तुझा पगार किती आहे, तू लग्न झाल्यानंतर वेगळं राहायला पाहिजे, तिच्या अपेक्षा मला फोर व्हीलर पाहिजे आपल्या घरामध्ये, तिच्या अपेक्षा इतक्या वाढलेल्या असतात आणि समोरची पार्टी जर गरीब असेल तर ते स्वीकारत नाही. त्यामुळं लग्न न जमता वय वाढत चालले मुला मुलींचे आणि त्याचा परिणाम पुढं हे सामाजिक याच्यावर सुद्धा होईल. आणि हा गंभीर विषय, पण सर्व जर समाजाने ठरवलं, कारण हा प्रश्न फक्त गरिबांचाच आहे, श्रीमंताच्या विषयी काही प्रश्नच नाही, आम्हाला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही. कारण काय की श्रीमंत आहे त्यांना पैसा उडवायचा, त्यांनी उडवा, आमचा त्याच्यावर आक्षेप नाही, पण गरिबांनी त्यांचं अनुकरण करू नये एवढी एक आमची इच्छा आहे.
म्हणजे ही आचारसंहिता कंपल्सरी नाहीये पण ऐच्छिक आहे असं म्हटलं चालेल.
निश्चित निश्चित, कारण कंपल्सरी करू शकत नाहीत आपण तिथं. आपण त्यांना प्रेरित करू शकतो, समाज प्रबोधन करू शकतो. यामध्ये सगळ्यात मोठा जो भाग राहणार आहे तो साधू संतांचा असणार आहे. कारण गावागावात कीर्तन होतात, प्रवचन होतात तिथं. तर त्या कीर्तनामधून, प्रवचनामधून ही जी आचारसंहिता आहे हिचं महत्त्व जर साधू संतांनी पटवून दिलं तर त्यांना लवकर पटल असं मला वाटतं तिथं सगळं तिथं. आणि जे पटलं तर एकदा सुरुवात झाली की मग नक्की निश्चित याचे खूप चांगले परिणाम दिसतील, पण थोडा वेळ लागेल, बाकी काय नाही.
यात सोशल मीडियाचा वापर जो आहे मुलींकडनं वाढलेला, त्या संदर्भामध्ये देखील सूचना केलेल्या आहेत. नेमकी त्या सूचना काय आहेत, काय सांगा?
त्या सूचना अशा आहेत की मुलींच्या ज्या अपेक्षा असतात त्यानुसार त्यांना वाटतंय आणि प्रत्येकाला वाटतंय की सूचना ज्या येतात आणि सोशल मीडियामुळं काय आलं, सगळ्या सोशल मीडियावरून काही ते सत्य असतं असंही नाही, त्याच्यामध्ये काहीतरी बनावट सुद्धा असतं, चुकीच्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. आणि काही लोकांना अजूनही वाटतं की बाई सोशल मीडियावर जे काही चालू आहे ते सत्यच आहे, त्यामुळं बऱ्याचशा लोकांची फसगत होती. आता ही फसगत होण्याकरता की याचा परिणाम काय की समाजामध्ये, कुटुंबामध्ये आपसापसात आई वडील, भाऊ बहिणी यांच्यातला संपर्क कमी झालेला आहे आणि त्या संपर्क कमी झाल्यामुळं समक्ष न बोलता सोशल मीडियावर जास्त विश्वास पडला आणि तिथं लोकांची फसगत होती. हा प्रश्न मोठा आहे त्याच्यामध्ये.
काही नवविवाहित दाम्पत्य देखील आपल्या सोबत आहेत. मराठा समाजाच्या वतीनं अशा पद्धतीनं जे आहेत आचारसंहिता घालून देण्यात आली. आपला हे नुकतंच विवाह झालेला आहे. ही आचारसंहिता आपल्याला मान्य आहे का? युवक युवती म्हणून आपला काय नेमकं याच्यामध्ये भूमिका असेल?
ही आचारसंहिता मुळातच आम्ही पाळली गेलेली आहे. माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये डीजे नव्हता आणि यातली बरेचसे मान्यवर माझ्या लग्नामध्ये होते. त्यावेळेस एक 10 ते 15 मिनिटं फक्त नवरदेव ओवाळणीचं जे आपल्याकडं जे प्रसंग असतो तिथं फक्त माझा वेळ गेला. ते 7:35 लग्न होतं, 7:55ला काहीतरी माझं लग्न लागलेलं आहे. एक 10 ते 15 मिनिटं आणि ते सगळ्यांना मान्यच आहे 10 ते 15 मिनिटं लग्न. जे आता काकांनी सांगितलं, धुमाळ काकांनी सांगितलं की 2-2 तास उशिरा लग्न होतात आणि तिथं मुलं डीजेच्या नावाखाली अजून वेगवेगळे प्रकार चाललेले असतात, ते काय माझ्या इथं झालं नाही. त्यासोबतच सगळेजणांनी सांगितलं की मुलीचा खर्च असतो. मी माझ्या लग्नात माझंही योगदान दिलेलं आहे, आर्थिक योगदान. आणि त्यासोबतच मुलींकडनं कुठल्या अपेक्षा असतात त्यापेक्षा आम्ही विचार विनिमय केला. आपल्याकडं मोठ्यांना माझं थोडीशी विनंती की ज्यावेळेस लग्न ठरतं त्यावेळेस अगदी 2 मिनिटं हा तुमचं बोलून घ्या असं होतं. मी माझ्या लग्नात तसं केलं नाही. मी एक अट ठेवली होती की मुलीला माझ्याकडनं कुठल्या प्रकारचा त्रास किंवा दबाव नसेल. फक्त आम्हाला आहे ना ज्यावेळेस साखरपुडा ठरेल किंवा बघायचा कार्यक्रम असतो त्याच्या आधी आम्हाला 15 दिवस भेटायचं, कारण पहिल्या दिवशी छान छानच बोलणार आम्ही, नाही त्याही चांगलं सांगणार, आम्ही काहीतरी चांगलं सांगणार. पण त्याच्यानंतर मग ज्यावेळेस अवांतर भेटीनंतर गुण दोष दिसायला लागतात किंवा अपेक्षांचं ओझ आहे का काय ते कळायला लागतं त्याच्यानंतर. कारण आतापर्यंत आम्ही बघत आलो की काकांनी जर सांगितलं
मग ह्या भेटी ज्या आहेत तर त्या त्या प्री वेडिंग मधून होत आहेत, मात्र प्री वेडिंगला तर बंदी घालण्यात आली किंवा विरोध केलेला आहे, मग त्याच्या संदर्भात काय?
प्री वेडिंग केलंच नाही आम्ही, आम्ही विचारांचं वेडिंग केलं. त्याच्यामध्ये आम्ही पुढचं ठरवलं की आपण कशा पद्धतीने लग्न पार पाडायचं आणि वाचवलेला खर्च आपण समाजोपयोगी कसा करता येईल. तर आम्ही दोघंही थोडेसे कमवते झालेलो होतो, तर आम्ही निसर्गासाठी योगदान दिलं. आम्ही पाण्याचा प्रश्न होता तर तिथं आम्ही डोंगरांवरती फिरायला जातो. आपण जर निसर्गाचं घेतो काहीतरी आनंद घेतो तिथं जाऊन तो दिलं पाहिजे. तर आम्ही इथं जेऊर बायजाबाईमध्ये जाऊन पानवाठ्यांवरती पाणी सोडलं महिनाभर. आता पाऊस चालू झाला त्याच्यामुळे आम्ही आमचं काम थांबवलेलं आहे.
एकंदरीत जर बघितलं तर सोशल मीडियाचा जो वापर आहे मुलींकडनं होतो किंवा मुलीच्या आईकडनं सातत्यानं मुलीला फोन केले जातात, हस्तक्षेप जो आहे त्यांच्या प्रपंचामध्ये केला जातो, याच्या संदर्भात नेमकं काय म्हणाले एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की आता मुली सध्या आहे ना जास्त सोशल मीडियाकडे वाहवत जात आहेत. आता सध्याच मी एक सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पाहिली होती, त्याच्यात सासूने सुनेला सुनमुख म्हणून एक फॉर्च्युनर दिली होती. तर मुली काय करतात, आता गरीब कुटुंबियातली जरी मुली असतील तरी त्यांच्या खूप अपेक्षा वाढतात की त्या सोशल मीडियावर हे सगळं पाहतात, मग त्यांना असं वाटतं की हे त्यांना भेटते तर मला का नाही भेटत आहे. आणि पाहिलं तर म्हणजे लग्नानंतर, मुलीच्या लग्नानंतर आई वडिलांचा हस्तक्षेप जरा जरा त्यात कमी झाला पाहिजे, कारण मुलगी तिथे असते, तिला माहिती असतं तिथे काय चालू आहे. मुलगी आईला काहीतरी सांगते, मग आई तिला जास्त वाढून चाढून सांगते की तू हे का ऐकते, तू ते का करते, तू तुझ्यासाठी हे कर, तू तुझ्यासाठी ते कर. तर मला असं वाटतं आई वडिलांनी पण लग्नानंतर मुलीचा हस्तक्षेप जरा त्यांचा कमीच केला पाहिजे.
पण तिला जर काही अडचणी असेल तर ती बोलणार कुठे, ती आईजवळच बोलेल ना.
जर काही अडचण असेल खरंच सासरच्यांकडनं तर मुलीने नक्कीच आईला सांगायला पाहिजे, कारण ती आईला सांगू शकते खरं.
सर, ही आचारसंहिता ज्या वेळेला आपण लावतो आहोत तर अनेक विषयांवरती ते होते की उदाहरणार्थ आता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती जी आहे तर ती प्रत्येक विवाह सोहळ्यामध्ये होते. अनेकांनी म्हटलं की ती आरती जी आहे तर ती विवाहानंतर झाली पाहिजे, त्या संदर्भामध्ये नेमकं काय?
बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, साधू संतांनी पण सांगितलं कालही, त्याचा चुकीचा अर्थ घेण्यात अर्थ नाही तिथे सगळं, की त्यांनी सांगितलं की पती पत्नीच झाले नाहीत आणि ते लग्नाच्या अगोदर आरती करता पावित्र्य जपलं जात नाहीये.
म्हणजे पावित्र्य जपलं गेलं.
तुम्ही आरती करायची तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता तिथं, प्रत्येक गोष्टीचं म्हणजे त्याला अवडंबर नको, लक्षात घ्या. तिथं छत्रपतींना आपण इतकं मानतो की म्हणजे खूपच मानतोय ते सगळं तिथं, कारण आदर्शवादी होते ते सगळं तिथं. त्यांचे चांगले गुण घ्यायचेत आपल्याला आणि त्यातून प्रत्येक गोष्ट कोणीच काही परिपूर्ण नसतो, आपण तर नाहीतच नाही त्या तिथं, पण चांगलं चांगलं तेवढं तरी घ्यावं आणि समाजाला त्यातून काय देता येईल हे वैयक्तिक माझ्यापुरतं यांच्यापुरतं नाही, तर समाजासाठी काय, म्हणून आपल्याला समाजाला चांगलं देण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे.
ही आचारसंहिता जी घालून दिली सर, तर ह्याच्यामध्ये ग्रामीण भाग किंवा शहरी भाग याच्यामध्ये फरक आहे, तर ही आचारसंहिता फ्लेक्झिबल आहे का, म्हणजे पुढे ते त्यामध्ये बदल होईल?
आचारसंहिता निश्चित फ्लेक्झिबल असणारच आहे, ती असायलाच पाहिजे. पण हा प्रश्न मुख्यत्वे शहरी भागातील श्रीमंत वर्गामध्ये आहे. ग्रामीण भागातील एक 2-3% श्रीमंत वर्ग येतो. मी आधी म्हटलं म्हणजे 98% प्रॉब्लेम वेगळाच आहे. पण हा आचारसंहिता ही दोन्हीला लागू पडते. श्रीमंती काय खेड्यातली असली काय आणि शहरातली काय, तर मागली भूमिका एकच असते.
एकंदरीत जर बघितलं तर बडेजावपणा जो आहे तर तो कुठेतरी लग्नामधला थांबला पाहिजे. ही समस्या केवळ ग्रामीण भागातली किंवा शहरी भागातली नाही तर संपूर्ण समाजामध्ये अशी परिस्थिती आहे. इतरही मान्यवर आहेत, काय एकंदरीत सांगाल, ही जी आचारसंहिता लागू करण्याची वेळ नेमकी का आलेली आणि काय बदल करणं गरजेचं आहे?
पुण्यात जी घटना घडली आणि त्याच्यापेक्षा यापूर्वी वारंवार अशा घटना घडत गेल्या की हुंडाबळीमुळे समाजातील अनेक मुलींचं नुकसान झालं, अनेकांना घटस्फोटित व्हावं लागलं आणि त्यापासून ह्या ज्या भूमिका आमच्या समाजाच्या लोकांनी घेतलेल्या आहे, ज्येष्ठ मंडळींनी, त्या अतिशय योग्य आहे आणि त्याचं अंमलबजावणी करणं हे आता समाजाचं काम आहे. दुसरं असं की आपण करतो की समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लग्न होतं, लग्नामध्ये आपण मंदिरासाठी वगैरे खर्च करतो, पण मला असं वाटतं की शहर आणि ग्रामीण भागामध्ये नव्या पिढीला घडवण्यासाठी आपण आता वाचनालय वगैरे ह्या ज्या नवीन गोष्टी येतात, वाचकासाठी आज पुस्तकांचा सगळीकडे आपण पाहतोय की आता पुस्तक वाचाल तर वाचाल अशीच भूमिका मांडली गेली आहे. त्याच्यासाठी जर समाजाने पुढे येणं गरजेचं आहे, त्यासाठी निधी उभे करून द्यावा आणि ग्रामीण भागात खऱ्या अर्थाने पुस्तकालय सुरू व्हावं. आणि याबरोबरच जे दानशूर मंडळी आहेत, जे वेळोवेळी मदत करतात, त्यांनी समाजामध्ये जे वेगवेगळे प्रकल्प चाललेले असतात, जे आपण म्हणतो की निराधार मुलांसाठी असेल, संगोपनासाठी असेल, आपण अपंगांसाठी काही करत असेल, तर त्याच्यासाठी एक निधी उपलब्ध करून द्यावा असं मला या निमित्ताने वाटतं.
जर बघितलं तर लग्नामध्ये बडेजावपणा किंवा अगदी मानपान ह्याच्यावरती मोठा खर्च होतो, त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय बदल होणं गरजेचं आहे?
मराठा समाजाने सर्वात महत्त्वाची गोष्ट आपला बडेजावपणा हा कमी केला पाहिजे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण पाहत आहोत, लग्न समारंभामध्ये सर्व पाहुण्यांचे फेटे बांधून सत्कार केला जातो, टोपी टॉवेल दिला जातो आणि याच्यामध्ये प्रचंड पैशाचा उधळपट्टी केली जाते आणि तिचा सत्कारणी उपयोग कुठेही होत नाही, हे निश्चितपणे थांबवलं पाहिजे. आणि हा जो पैसा आहे हा समाजाने सत्कारणी लावला पाहिजे. आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाजातील अनेक मुलं मुली आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात, तर त्यांनाही मदत करावी आणि समाजाची सर्वांगीण उन्नती होण्यासाठी हा प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
एकंदरीत जर बघितलं तर वेगवेगळे मुद्दे जे आहेत या मान्यवरांनी पुढे आणलेले आहेत. मात्र हे आचारसंहितेमध्ये जे जे मुद्दे आहेत, मग ते उदाहरणार्थ मोबाईलचा वापर जो आहे त्या संदर्भामध्ये अनेक जे आहेत प्रतिक्रिया येऊ शकतात की आमच्या मूलभूत हक्कांवरती कुठेतरी गदा आणली जाते किंवा इतरही मुद्दे की आमच्याकडे पैसे आहेत मात्र आम्ही ते खर्च का करू नयेत, अशा अनेक जे आहेत दावे समोरून देखील होऊ शकतात. मात्र यावरती सुकाणू समिती काम करणार आहे, प्रबोधन खरं तर केलं जाणार आहे. ही आचारसंहिता सक्तीची नाही, मात्र ती पाळावी यासाठी आवाहन जे आहे तर ते मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे. या आचारसंहितेचं पालन होतं की नाही हे येत्या काळात आपल्याला पाहायला महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळे, ABP Majha, Ahilyanagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.